Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या दिवसात सगळीकडे परतीचा पाऊस चालू असल्याने सर्वत्र अगदी थंड वातावरण झालेलं आहे व आता थोड्याच दिवसात थंडीही सुरू होणार आहे. त्यामुळे अशा वेळेला आपल्याला एक मस्त असं गरम गरम चहा प्यावासा वाटतो व त्यात जर चहाचा मसाला जर घातला तर त्याची टेस्टच काही वेगळी असते. त्यामुळे आज मी तुम्हाला चहाचा मसाला बनवण्याची एक सोपी पद्धत दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी ह्या छोट्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे व ही वाटी मी पूर्ण भरलेली नाही आहे, साधारण थ्री फोर्थ भरलेली आहे. इथे मी घेतले थ्री फोर्थ कप काळी मिरी, साधारण अर्धी वाटी लवंग, एक वाटी हिरवी वेलची, थ्री फोर्थ कप बडीशेप घेतलेली आहे. इथे मी घेतलंय थ्री फोर्थ कप सुंठ, ज्याला ड्राईड आलं असं म्हणतात. इथे मी एक जायफळ त्याची पूड करून घेतली आहे. इथे मी घेतली आहे तुळशीची पानं, त्यात मी थोडीशी कणसही घेतली आहे व अर्धा वाटी दालचिनीच्या स्टिक्स. इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. ही अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे सगळे आता जिन्नस भाजून घ्यायचे आहेत व तेही अगदी दोन ते तीन मिनिटांकरता. इथे मी घेते काळी मिरी, लवंगा, हिरवी वेलची, बडीशेप, दालचिनी, सुंठ, जायफळ. हे आता मी अलगद अगदी भाजून घेणार आहे. हे आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनिटं भाजलं की पुरे होतं. सगळ्यात शेवटी आपण त्यात तुळशी घालणार आहोत. हे सगळे जिन्नस जे आहेत ते सर्दी, खोकला किंवा डायजेशन करता अगदी गुणकारी ठरतात व त्याचबरोबर आपली ते इम्युनिटी बूस्टर म्हणून पण त्याचा चांगला उपयोग होतो. आता चांगली दोन तीन मिनटं झालेली आहे. आपण हे आता काढून घेऊया व थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपला हा मसाला आता छान थंड झालेला आहे व वासही फार सुरेख सुटलेला आहे. आपण आता तो मिक्सी जारमध्ये त्याची पावडर करून घे घेऊया. आपला हा मसाला आता रेडी झालेला आहे. वासही अगदी सुरेख सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा मी अगदी बारीक असा वाटलेला नाहीये, हा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, कारण आपण जेव्हा चहा करतो व गाळण्याने गाळतो तेव्हा अगदी बारीक असल्याने ते गाळण्यातून आपल्या कपात पडायची शक्यता असते. चला तर मग आता आपण चहा करायला सुरुवात करूया. आता आपण चहा करायला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यात एक कप पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळलं की त्यात आता मी साधारण दोन छोटे चमचे चहाचा चहाची पावडर घालणार आहे. तुम्हाला जर कडक चहा पाहिजे असला तर तुम्ही चहाची पावडर ॲडजस्ट करू शकता. आता पाणी छान उकळलं की त्यात आता मी दोन चमचे साखर घालणार आहे. हे मी अगदी छोटे चमचे घेतलेले आहेत. साखरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार, काही जणांना गोड पाहिजे अस खूप गोड पाहिजे असतं चहा, त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. आपला हा चहा आता चा छान उकळलेला आहे. त्यात आता मी एक कप दूध घालते आहे. आपल्याला दुधाचं प्रमाण जास्तही घ्यायचं नाहीये, त्यामुळे आपला चहा सपक होण्याचे चान्सेस असतात. आपला हा चहा आता उकळत आल्यावर त्यात आता मी अर्धा चमचा चहाचा मसाला घालणार आहे. चहाचा मसाला घातल्यावर तो जास्त उकळू द्यायचा नाहीये, कारण चहाच्या मसाल्याचा जो फ्लेवर व त्याची टेस्ट असते ती आपल्याला बिघडवायची नाहीये. त्यामुळे थोडासा चहा उकळला की आपण तो गॅसवरून काढून घेऊया. असा हा आपला सुरेख मसालेदार चहा आता रेडी झालेला आहे. तुम्ही ह्या मसाल्याची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. हा मसाला इथे मी एका एअरटाईट बरणीत भरून ठेवलेला आहे. हा मसाला तुम्ही दोन ते तीन महिने अगदी आरामात स्टोअर करून ठेवू शकता व थंडीच्या सीझनमध्ये ह्याचा अगदी स्वाद घेऊन तुम्ही चहा मस्त रेलिश करू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व तुम्हाला हा मसाला आवडला तर मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.